स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
देशाचे कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या यशस्वी कारकिर्दीला अकरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर देशातल्या सगळ्या भागांमध्ये ज्यांना आम्ही समाजातले बुद्धिवंत म्हणतो अशा जीवनाच्या विविध क्षेत्रातल्या कर्त्या माणसांशी बोललं पाहिजे. त्यांच्यासमोर अकरा वर्षामध्ये या देशानं जी प्रगती केली त्याच्याबद्दल चर्चा केली पाहिजे, त्यांची मतं जाणून घेतली पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक तालुक्यामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम संपन्न होत असताना आजच्या कार्यक्रमासाठी आदरणीय माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे उपस्थित राहणार होते, परंतु मावळ तालुक्यामध्ये काही अचानक कार्यक्रम लागल्यामुळे ते येऊ शकले नाही. मला त्यांनी ऐनवेळी सांगितलं आणि डॉक्टर साहेबांना सांगितलं, मी सांगितलं की मी उत्तरार्धामध्ये येण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याच वेळा आपण सगळे बसलेले आहात, त्यामुळे मी कुणाचाही नामोल्लेख न करता आणि वेळेची अवेळ होणार नाही याची काळजी घेत थोड्या वेळामध्ये आपल्याशी या विषयाच्या अनुषंगाने संवाद साधण्याचा प्रयत्न करतो आहे. खरं तर माझ्यापूर्वी आपल्यातल्या काही मान्यवरांनी या ठिकाणी भूमिका मांडली. डॉक्टर मनोगत व्यक्त करत असताना मी या ठिकाणी आलो. खरं तर राजकीय दृष्टीनं एखाद्या नेतृत्वाकडे आपण पाहिलं मग त्याच्यातले दोष, त्यांनी केलेली कामगिरी हे सगळं पाहत असताना बऱ्याच वेळेला आपल्या देशातले जे जे कर्तबगार माणसं होऊन गेली ती टीकेला जास्त पात्र झाली, त्यांच्यावर टीका अधिक झाली. परंतु निरपेक्षपणाने एक सामान्य माणूस म्हणून आपण एखाद्या राजकीय नेतृत्वाकडे त्या ठिकाणी ज्यावेळी पाहतो तर त्यावेळी त्यांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून आपल्या सामान्य लोकांना काय मिळालं, आपला देश कुठं होता आणि कुठपर्यंत आला याची फक्त आकडेवारी घेऊन चालत नाही, तर त्याच्यातून आपल्याला डोळ्याला दिसतील असे बदल हे ज्यावेळी आपल्या लक्षात येतात त्यावेळी ती कारकीर्द आपल्याला त्या ठिकाणी उठावदार दिसते. मोदीजींनी जे अनेक निर्णय घेतले त्या मोठ्या निर्णयाकडे मी जाण्या अगोदर दोन गोष्टी तुम्हाला सांगेल, कारण आपण सगळे जाणकार माणसं आहोत. राज्यानं तो निर्णय घेतला आणि केंद्रानं पण तो निर्णय घेतला. मी ज्यावेळी जिल्हा परिषदेला निवडून गेलो त्यावेळी मी पाहिलं की शेतकऱ्यांना वाटायचं पीव्हीसी पाईप देखील मी आम्ही टेंडर करून खरेदी करत होतो आणि पन्नास टक्के अनुदान देऊन देखील लोकांना तो बाजारातल्या किमतीलाच मिळायचा आणि तो त्या क्वालिटीचा मिळत नव्हता. राज्याने आणि केंद्राने एका वेळी निर्णय घेतला की direct beneficiary transfer D B T पद्धत आणली आणि बऱ्याच वेळा असं म्हटलं जायचं की दिल्लीतला पैसा निघाला तर तो सामान्य माणसाच्या हातात येईपर्यंत काही पैसे त्यातले फक्त मिळायचे, एवढी गळती त्या पैशाची होत होती. डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर राज्याने आणि केंद्राने एका वेळी स्वीकारलं. आता कोणत्याही योजनेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी कुणाकडेही त्या ठिकाणी वस्तू खरेदी लावावं लागत नाही, टेंडर प्रक्रिया पूर्ण थांबली, जेवढे पैसे योजनेसाठी मिळतात तेवढे लाभार्थ्याच्या खात्यावर येतात. मग ते प्रधानमंत्री किसान सन्मान निधी तुम्ही बघा, शेतकऱ्यांच्या योजना बघा, कृषी खात्याच्या योजना बघा, महिला बालकल्याणच्या योजना बघा, कोणत्याही क्षेत्रातल्या योजना तुम्ही काढून बघा. एक क्रांतिकारी निर्णय घेतला, नाहीतर रेट कॉन्ट्रॅक्ट हा या सगळ्या योजनांना लागलेला एक कॅन्सर म्हणून लोक त्याच्यावर लिहायचे. अनेक वेळा आंदोलन व्हायचे, लोक तक्रार करायचे, वर्तमानपत्रात बातम्या यायच्या, परंतु हे थांबवण्याचं धाडस कुणी करत नव्हतं, कारण जे मध्यस्थ होते, जे दलाल होते, जे विक्रेते होते, त्यांचे हितसंबंध दुखावले जायचे आणि त्यांचा व्यापार थांबणार होता आणि म्हणून डीबीटी पद्धतीला विरोध होत होता. पण मोदीजींनी आणि देवेंद्रजींनी दोन्ही ठिकाणी हे करून दाखवलं. आज ही डीबीटी पद्धत कुणी मोडू मोडू शकत नाही. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केल्यानंतर आता कुणाचंही गव्हर्नमेंट आलं, कुणी नेता असला तरी या योजना आता ते थांबवू शकत नाही. त्यांनी पायंडा असा पाडला, योजना अशा आणल्या की ते आता थांबणार नाही. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय त्यांचा सामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये बदल करणारा, की एखाद्याला इंटरव्ह्यूमध्ये वशिला नाही म्हटल्यानंतर तो गप्प बसायचा, मेरिटमध्ये त्याला चांगले गुण मिळायचे, पण मुलाखतीला आपली ओळखच नाही, आपण कुठल्या राजकीय राजकीय कार्यकर्त्याच्या नेत्याच्या जवळ नाही, आपली आर्थिक कम आपली आर्थिक कुवत नाही आणि मग आपल्याला सरकारी नोकरी मिळू शकत नाही. ही सामान्य लोकांचा त्या ठिकाणी एक समज झालेला होता, कारण वशिलेबाजीचं युग त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी पाहिलं. मोदीजींनी केंद्राच्या माध्यमातून निर्णय घेतला की कोणतीही भरती करत असताना मेरिटमध्ये जे मार्क्स येतील त्या मेरिटच्या आधारावर त्याला नोकरी मिळेल. त्या ठिकाणी मुलाखत हा प्रकारच काढून टाकला, कारण मुलाखतीचं रेकॉर्डिंग होत नव्हतं, मुलाखत तोंडी व्हायच्या, वीस पैकी मग एखाद्याला वीस मार्क मिळायचे आणि हुशार असला तरी त्याला पाच मार्क मिळायचे, आणि म्हणून मेरिटची माणसं मागे राहत होती. आणि म्हणून अलीकडच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की आपल्या आजूबाजूचे अनेक मुलं त्या ठिकाणी आपण पोलीस होताना पाहतोय, केंद्रात जाताना पाहतोय, अधिकारी होताना पाहतोय, क्लास वन क्लास टू होत आहेत, युपीएससी एमपीएससी मध्ये एसएससी होत आहेत. याचं मूळ कारण जे आहे, मोदीजींच्या नेतृत्वाचं यश हे आहे की त्यांनी फक्त योजना केल्या, जाहीर केल्या आणि त्याची प्रसिद्धी केली अशी नाही, तर त्यांनी मूळ जे दुखणं आहे ते दुखणं दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून त्यांच्या सगळ्या ज्या योजना आहेत, एकतर त्यांच्यावर जो प्रभाव आहे तो पंडित दीनदयाळ उपाध्याय ज्यांनी एकात्म मानवतावादाचा विचार मांडला, रांगेतल्या शेवटच्या माणसाचा विचार करून योजना तयार करा. पहिले रांगेतले चार येणारे तुमच्या ओळखीचे मिळणारे, त्यांना तुम्ही योजना देणार आहे आणि योजना संपली म्हणून रांगेतला शेवटचा माणूस तसाच राहणार आहे. त्या ठिकाणी पंडितजींनी सांगितलं की रांगेतल्या शेवटच्या माणसाचा विचार करा. आणि म्हणून मोदीजींनी आणलेल्या सगळ्या योजना जर आपण बारकाईने बघितल्या, अगदी प्रधानमंत्री किसान सन्मान निधीपासून सुकन्या समृद्धी योजनेपासून तर किंवा विश्वकर्मा योजनेपर्यंत या सामान्यातल्या सामान्य लोकांचा आर्थिक स्तर त्या ठिकाणी वाढवण्यासाठी त्यांनी योजना तयार केल्या. कारण आपल्या देश जोपर्यंत बीपीएल मधले लोक आम्ही एपीएल मध्ये आणत नाही, शेवटी राष्ट्राची प्रगती म्हणजे काय, जर आम्ही लोकांचं दरडोई उत्पन्न वाढवू शकलो नाही तर आमची आम्ही नुसतं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं तर मग त्याला काही अर्थ नाही. पोपटराव पवारांना पद्मश्री मिळालं, ग्रामीण विकासामध्ये काम करतात, माझे मित्र आहेत, ते सांगतात की माझं गाव देशातलं सगळ्यात श्रीमंत गाव आहे. का श्रीमंत आहे? तर माझ्या गावामध्ये बीपीएलचा मी एकही माणूस ठेवला नाही, बीपीएलचे सगळे एपीएल मध्ये आणले. आमच्या सरपंचांची स्पर्धा बीपीएलची यादी वाढवायची असते.
पण त्या ठिकाणी आमच्या दारिद्र्य निर्मूलन करणं, सगळ्यांना दारिद्र्य रेषेच्या वर आणणं हे खरं त्या ठिकाणी यशाचं गमक आहे. आणि म्हणून मोदीजींनी जे काम केलं त्याच्यामध्ये आपण जर आकडा बघितला तर सव्वीस कोटी लोक अधिकृतपणानं बीपीएल मधून एपीएल मध्ये आले, दारिद्र्य रेषेच्या वर आले आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी आपण खालून वर आलो आणि आज ज्या चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आपली जगामध्ये झाली त्याचं मूळ ह्याच्यामध्ये आहे की आपण लोकांचं दरडोई दरडोई उत्पन्न वाढवू शकलो, जीवनाच्या सगळ्या क्षेत्रामध्ये आपण त्या ठिकाणी प्रगती करू शकलो. आणि म्हणून मोदीजींचे अनेक मोठे निर्णय आहेत. ज्या वेळेला आपण तीनशे सत्तरचा विचार करतो की लगेच काय परिणाम होणार आहे, लोकांना वाटलं लगेच काय होणार नाही हे कलम हटवलं म्हणून, परंतु ते कलम हटवल्यानंतर ज्या वेळेला चिनाब सारखा एखादा रेल्वेचा जगातला सगळ्यात उंच पूल आणि त्या पुलावरून आमचे पंतप्रधान तिरंगा घेऊन धाडसानं त्या ठिकाणी फिरतायत, आमचे लोक त्या ठिकाणी आपल्या चौकामध्ये जाऊन काश्मीरच्या चौकामध्ये श्रीनगरच्या जाऊन त्या ठिकाणी ज्यावेळी झेंडा फडकवत आहेत, सामान्य माणूस जम्मू काश्मीरच्या भागामध्ये पहलगामची एक घटना सोडली तर सगळ्या ठिकाणी बिनधास्तपणाने त्या ठिकाणी काश्मीरमध्ये जात आहेत. काश्मीरमधला मुस्लिम माणूस त्या ठिकाणी म्हणतोय की आम्हाला प्रगतीच्या दिशेने जायचं असेल, अगदी ओमर अब्दुल्लांपर्यंत सगळ्यांची भूमिका हेच आहे की जम्मू काश्मीरला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर मोदीजींनी घेतलेले धाडसी निर्णय आणि त्यांनी हटवलेले तीनशे सत्तर कलम हे महत्वाचं होतं. आणि म्हणून राजकीय टीका होत राहील, राजकीय अभिनिवेश त्या ठिकाणी सगळे त्या ठिकाणी मानतील, पण गुलाम नबी आझादांसारखा काँग्रेसमध्ये वाढलेला माणूस देखील ज्यावेळेला या भूमिकेचं स्वागत करतो, ज्यावेळी मोदीजींच्या बद्दल बोलतो, शशी थरूर ज्यावेळी जगामध्ये जाऊन त्या ठिकाणी आम्ही केलेला सिंदूर ऑपरेशनच्या निमित्तानं भूमिका मांडतो, त्यावेळी विरोधी पक्षाला देखील ही भूमिका पडते की मोदीजींनी ज्या कणखरपणे निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयाच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप होत राहतील, पण ज्या वेळेला तीन तलाक आणलं, महिलांच्या बद्दल त्या ठिकाणी आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा आदर करतो, जिजाऊ सावित्रींची त्या ठिकाणी आपण पूजा करतो. आमच्याकडं नरेंद्र मोदींनी ज्या वेळेला महिलांच्या बद्दलचे निर्णय घेण्याच्या संदर्भामध्ये पक्षांतर्गत चर्चा होते, ज्या वेळेला कार्यकर्त्यांची देखील भूमिका ऐकली जाते आणि तीन तलाकच्या निमित्तानं ज्यावेळी विषय पुढे आला त्यावेळेला अनेकांनी त्यांच्यावर टीका केली, पण त्यांनी विचार केला की मुस्लिम बांधव हे माझे मतदार नाहीत किंवा मला मदत करत नाही, ही जी भूमिका समाजामध्ये आहे त्याचा विचार मला करायचा नाही. मुस्लिम महिला जी भगिनी आहे तिला पण अधिकार आहे, केवळ तिने लग्न केलं आणि नवरा म्हणतो की तीन वेळा तलाक तलाक म्हणतोय आणि तिला सोडून देतोय, तिच्या आयुष्याचा विचार करत नाही, तर मला हे चालणार नाही. तिला देखील जगण्याचा अधिकार आहे. ती मुस्लिम भगिनी जरी असली तरी त्या ठिकाणी तिला न्याय दिला पाहिजे. आणि म्हणून तीन तलाकची भूमिका आणली, त्यावेळेला महिलांनी त्याचं स्वागत केलं, राजकीय पक्षांनी त्याच्यावर टीका केली, मताचा विचार मोदीजींनी त्याच्यामध्ये केला नाही आणि म्हणून तिथून तीन तलाकपासून सुरुवात झाली. तर आज त्या ठिकाणी आपण निर्णय बघितला की लोकसभा आणि विधानसभा ही आमची कायदेमंडळ आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतला आरक्षण मिळालं, राज्यात तेहतीस टक्क्यावर पन्नास टक्के आम्ही दिलं, प्रत्यक्षात एकावन्न टक्के महिला या सभागृहामध्ये आहेत. परंतु कायदा जिथं तयार होतो, जे कायदेमंडळ ज्याला आपण म्हणतो ती आमची विधानसभा आणि लोकसभा, इथं मात्र महिलांना आरक्षण नव्हतं किंवा ते देण्याचं धाडस कुणी करत नव्हतं. आज ज्या वेळेला जनगणनेचं आमचं काम सुरू झालेलं आहे, दोन हजार एकोणतीस निवडणुकीच्या एकोणतीस सालच्या निवडणुकीच्या पूर्वी त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघाची रचना होणार आहे. मी शेजारच्या खेड तालुक्यातला आहे, खेड आंबेगाव जुन्नर मध्ये त्या ठिकाणी उद्या एक नवीन विधानसभा मतदारसंघ होणार.
चार विधानसभेचा उद्या एक लोकसभा मतदारसंघ होणार आणि उद्या आरक्षणाच्या निमित्तानं जर त्या ठिकाणी आमचा लोकसभा मतदारसंघ किंवा तुमचा आमचा एखादा विधानसभा मतदारसंघ महिलेसाठी राखीव झाला आणि आमची महिला ज्यावेळी निवडून जाईल, आज महिला आरक्षण नसताना देखील काही ठराविक महिला काम करतायत, पण ज्यावेळी हक्कानं तेहतीस टक्के महिला विधानसभेत जातील, हक्कानं तेहतीस टक्के महिला ज्यावेळी लोकसभेमध्ये जातील, त्यावेळेला आपल्याला खऱ्या अर्थानं कळेल की महिलांच्या हिताचे कायदे होतील, महिलांच्या प्रश्नाला आवाज फुटेल, महिलांना आंदोलन करण्याची वेळ जाणार नाही, कारण त्यांचा अधिकृत आवाज विधानसभेत जाणार आहे. आज हे निर्णयाचं महत्व आपल्याला नाही, पण ज्या वेळेला आरक्षण निघणार आहे, ज्यावेळी रचना होणार आहे आणि ज्या वेळेला महिला आरक्षणाच्या निमित्तानं जागा रिझर्व्ह होणार आहे, त्यावेळी घराघरात ही चर्चा होणार आहे की आमची एक भगिनी त्या ठिकाणी आमदार होणार आहे, आमची एक भगिनी खासदार होणार आहे. आणि म्हणून हा एक क्रांतिकारी कायदा आहे, लक्षात घ्या. जसं त्या ठिकाणी माहितीचा अधिकार हा कायदा शासनाने केला तो लोकांनी पाळायचा नाही, शासनाने पाळायचा आहे, तसं महिला आरक्षण हा दूरगामी परिणाम करणारा कायदा आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी या कायद्याची अंमलबजावणी एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून तीन तलाक असेल किंवा त्या ठिकाणी आरक्षण असेल, किंबहुना साधी साधी महिला भगिनी या ठिकाणी आहे, सुकन्या समृद्धी सारखी योजना असेल किंवा उज्ज्वला गॅस सारखी योजना असेल, महिलांच्या हिताच्या दृष्टिकोनातून एका बाजूला कायद्याने संरक्षण देणं, कायद्याने त्यांना अधिकार देणं आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या विकासासाठी योजना देणं, या दुहेरी बाजूने त्या ठिकाणी मोदीजींनी काम केलं आपण पाहतो आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी जर मोदींच्या व्यक्तिगत लाभाच्या शेकडो योजना आहेत त्यांची यादी करून जर आपण बघितली तर सगळ्या योजना सगळ्या क्षेत्रातल्या सामान्य वंचित लोकांसाठी केलेल्या योजना आहेत. आणि म्हणून मोदींच्या कामाचं यश याच्यामध्ये आहे की त्यांनी एका बाजूला सामान्य माणसाला असामान्य करण्यासाठी प्रयत्न केले, दुसऱ्या बाजूला स्वतः देखील मी सहजपणाने लोकांना सांगितलं की मोदीजींची आई, ज्या आईवर त्यांचं अतोनात प्रेम होतं, त्यांच्या आईकडं ते भेटायला गेले, त्यांच्या आजचे दोन घास खाल्ले, पेपरला बातम्या येतात, लोक टीका करतात की हे कॅमेरे घेऊन गेले. पण आता ज्यावेळी असामान्य माणूस एखादी कृती करतो त्यावेळी तो बातमीचा विषय असते. आम्हाला डी के वळसे पाटील सांगायचे तुम्ही भाजीपाला खरेदी केला तर बातमी होत नाही, तर माधुरी दीक्षित जर भाजीपाला खरेदी केला तर बातमी होते. तसंच आहे, मोठी माणसं ज्यावेळी काही कृती करतात त्याची बातमी होते आणि मग फोटो येणार आहे. ज्यावेळी मोदीजी घरी जात आहे, ज्यावेळी आईचा आशीर्वाद घेत आहेत, वृद्ध आईचा त्या ठिकाणी त्याच्या हातून दोन घास खाताय, ज्या वेळेला त्यांच्या आईचं निधन झालं, एक बघा कर्तव्य कठोरपणा काय असतो, एका बाजूला हिंदू धार्मिक सांस्कृतिक परंपरा पाळण्याचं काम मोदीजींनी केलं, दुसऱ्या बाजूला कर्तव्यात पुढे मागे राहिले नाही. आणि म्हणून जो माणूस आयुष्यातली प्रत्येक दिवाळीचा पहिला दिवस फक्त सैन्य दलावर सीमेवर जाऊन साजरा करतो, तोच व्यक्ती आईचं निधन झाल्यानंतर सगळ्या हिंदू धार्मिक सांस्कृतिक परंपरेनं अंत्यविधीचा कार्यक्रम पूर्ण करतो आणि काही क्षणामध्ये दिल्लीला येऊन बैठक करतो की मी या देशाचा पंतप्रधान आहे, मी जसा मुलगा आहे तसा देशाचा पंतप्रधान आहे. हे असामान्यत्व मोदींचं आहे. आणि म्हणून एका बाजूला संस्कार आहे, एका बाजूला हिंदू धार्मिक सांस्कृतिक परंपरा पाळणं आहे आणि दुसऱ्या बाजूला देशासाठी कणखर भूमिका घेणं आहे. आणि म्हणून मोदीजींना व्यक्तिगत लोक टीका करत असतील, परंतु त्यांनी आज जर बघितलं असेल, ज्या वेळेला ऑपरेशन सिंदूर झालं आणि ऑपरेशन सिंदूरच्या बद्दल ज्या वेळेला आमचे खासदार वेगवेगळी शिष्टमंडळ घेऊन जगाच्या अनेक देशामध्ये गेले, सगळ्या राजकीय पक्षाचे खासदार त्याच्यात होते. या सगळ्या राजकीय पक्षाच्या खासदारांबरोबर मोदीजी बोलले, त्यांना मुद्दे त्यांनी दिले, आल्यानंतर पुन्हा त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी प्रत्येकातले जे टॅलेंट लोक होते सगळ्या पक्षातले त्यांना संधी दिली आणि त्यांनी देखील मांडलं. ज्या वेळेला निर्णय घ्यायचे होते संरक्षण खात्याच्या संदर्भामध्ये त्यावेळी सर्वपक्षीय लोकांना त्यांनी बोलवलं, सगळ्यांची भूमिका त्यांनी ऐकली. त्यांच्यावर टीका होते की हिटलरशाही अधिकारी आहेत, हे हुकुमशाह आहेत, परंतु निर्णय घेत असताना सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची त्यांची भूमिका आहे. पण एखादा निर्णय धाडसाने घ्यावा लागतो, तो धाडसाने घेत असताना मागं पुढे राहून चालत नाही. पण दुर्दैवानं त्या ठिकाणी अशा प्रकारे टीका होण्याचं काम त्या ठिकाणी होतं, आपण हे पाहिलेलं आहे. योजना तर अनेक आल्या. आता तुम्ही आपण जे सगळे बसलेलो आहोत आपल्या प्रत्येकाच्या गावामध्ये, शहराला थोडी योजना वेगळी आहे, पण ग्रामीण भागामध्ये जसं अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना त्यांनी सर्व शिक्षा अभियानापासून राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानापर्यंत अनेक चांगल्या योजना आणल्या, तसं पंतप्रधान देखील काम करत असताना तुम्ही बघा आपल्या देशाच्या इतिहासामध्ये तुम्ही आपल्या प्रत्येकाच्या गावचा विचार करा की आपल्या गावामध्ये यापूर्वी प्रधानमंत्री आवास योजनेमधून किती घरं होत होती आणि आज प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये माझ्या प्रत्येकाच्या गावात किती घरं होत आहेत. लाखो घरं एका वेळी महाराष्ट्राला मिळत आहेत. देशाचे गृहमंत्री येत आहेत, देशाचे कृषी मंत्री येत आहेत आणि या ठिकाणी आज सामान्य माणसाला प्रधानमंत्री आवास योजनेचं घरकुल मिळत आहे, कोट्यवधी लोकांना घरकुल मिळत आहेत. एक विचार त्यांनी केला की प्रत्येकाला हक्काचं घर पाहिजे, प्रत्येकाच्या घरापर्यंत लाईट पोहोचली पाहिजे. शेकडो खेडी अशी होती की ज्यांच्यापर्यंत लाईट पोहोचलीच नव्हती. मोदीजींनी सांगितले की शंभर टक्के खेड्यापर्यंत लाईट पोहोचली पाहिजे, शंभर टक्के गावांना शुद्ध पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे. जलजीवन मिशन योजनेमध्ये अब्जावधी रुपये आले, प्रत्येक गावासाठी आले. त्यांनी बघितलं नाही कुठल्या पक्षाचं वर्चस्व आहे, तिथं आमदार कोण आहे, खासदार कोण आहे, काही बघितलं नाही. त्यांच्या सगळ्या योजना काढून बघा. सुकन्याचा फायदा राष्ट्रवादीचा पण घेऊ शकतो, सेनेचा पण घेऊ शकतो, आरपीआयचा पण घेऊ शकतो, अटल पेन्शन योजना सगळे लाभ घेऊ शकतात. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीमध्ये बघितलं नाही शेतकरी कुठल्या पक्षाचा आहे. जलजीवन मिशन मध्ये देखील प्रत्येक गावासाठी योजना केली. काही राज्यांना त्याच्यामध्ये ग्रुपच्या योजना केल्या आणि मोठ्या प्रादेशिक योजना केल्या, काही राज्यांना गावासाठी योजना केल्या, काही राज्यामध्ये त्या ठिकाणी त्याची तयारी पाहिजे, तांत्रिक ज्ञान पाहिजे, त्याचे डीपीआर चांगले करायला पण पाहिजे. त्याच्यामध्ये काही राज्य कमी पडली, पण केंद्र पैसे द्यायला पण कमी पडलं नाही. केंद्राने प्रचंड पैसे दिले, काही त्रुटी जरूर आल्या, पण आज पहिल्यांदा केंद्रातला एवढा पैसा त्या ठिकाणी गावागावात दिसायला लागला. तो घरकुलाच्या रूपाने दिसला, तो जलजीवन मिशनच्या रूपाने दिसला, तो प्रधानमंत्री सडक योजनेच्या रूपाने दिसला. आपल्यापैकी काही सरपंच असतील, सरपंचांनी अख्खा हिशोब काढून बघा ग्रामपंचायतचा की तुमच्या कारकिर्दीमध्ये अगोदर जे सरपंच होते त्यांना विचारून बघा की वित्त आयोगाचा पैसा एवढा कधी तुमच्या अकाउंटला आला होता का. त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती झाल्यानंतर त्या ठिकाणी कायद्याने सांगितलं होतं, जसं त्या ठिकाणी पाच वर्ष निवडणूक बंधनकारक होतो, आज सुप्रीम कोर्टच्या लक्षात आलं आणि निवडणुका आता लागतायत, तसं त्यावेळी त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीमध्ये सांगितलं होतं की त्या ठिकाणी वित्त आयोगाची स्थापना करा आणि देशातला पैसा आणि राज्यात देखील वित्त आयोग स्थापन करून हा वित्त आयोगाचा पैसा स्थानिक स्वराज्य संस्थांना त्यांच्या हक्काने दिला पाहिजे. परंतु पंचवीस वर्ष त्याची अंमलबजावणी झाली नव्हती.
दिली पण काही प्रमाणात यायचे, काही हजारात पैसे यायचे. मोदीजी निर्णय घेतला की त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्तीची अंमलबजावणी झाली पाहिजे. वित्त आयोगातला काही हक्क आमच्या ग्रामपंचायतचा आहे, जिल्हा परिषदचा आहे, पंचायत समितीचा आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांना ताकद मिळाली पाहिजे. आणि म्हणून अनेक गावचे सरपंच, ज्यांना कुणी नेता वाले नाही, आमदार खासदार जवळचा नाही, त्या सरपंचाला हक्काचे वित्त आयोगाचे पैसे मिळाले आणि तो गावात त्याचं कौशल्य दाखवू शकला. हे दिल्लीतला पैसा गल्लीत आणण्याचं काम, शंभर टक्के पैसा देण्याचं काम, त्याच्यामध्ये पारदर्शक आणण्याचं काम, ऑनलाईन हिशोब तुम्हाला वित्त आयोगाचा तपासता येतोय. ऑनलाईन सगळ्या प्रकारचे सॉफ्टवेअर आहे, सगळ्या योजनेची माहिती तुम्हाला ऑनलाईन मिळते, कुठेही त्या ठिकाणी झाकून काम होत नाही. आणि म्हणून हा पारदर्शीपणा जो आहे, एका बाजूला गती देणं आहे, दुसऱ्या बाजूला त्याच्यामध्ये पारदर्शीपणा आहे. आणि म्हणून मोदीजींचे जे सगळे निर्णय आहेत ते सगळे निर्णय आपण त्या ठिकाणी जवळून त्या ठिकाणी माहिती घेतली पाहिजे. आता मराठी हिंदी याच्यावरती सध्या वाद सुरू आहे, चर्चा भूमिका लोक मांडतायत, पण ज्या वेळेला मोदीजींनी अकरा भाषांना अभिजात दर्जाचा दिला दर्जा दिला त्यावेळेला आमच्या मराठी भाषेला दिला. आता सगळ्यांना जाण यायची नाही की मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला म्हणजे काय होईल, किती ग्रँट्स येतील, काय योजना येतील, पुस्तक प्रकाशनाला काय फायदा होईल, कार्यक्रमांना काय फायदा होईल, प्रशिक्षणाला काय येईल, संशोधनाला काय फायदा होईल. आता हे सामान्य माणूस लगेच समजून घेऊ शकत नाही, पण वर्षानुवर्ष रखडलेले निर्णय मोदीजींनी लिहिले त्या ठिकाणी मार्गी लावले. डॉक्टरांनी उल्लेख केला की प्रभू श्रीरामांचं मंदिर, ज्या प्रभू श्रीरामाचं नाव प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये आहे, रामकृष्ण हरी आमचा मंत्र आहे, पण आमच्या त्या ठिकाणी प्रभू श्रीरामाचं मंदिर जिथं जन्म झाला त्या रामललांचं मंदिर नव्हतं. वर्षानुवर्ष निवडणुका त्याच्यावरती, कोर्ट कचेरी, दंगे झाले, आंदोलन झाली, कारसेवा झाली. मोदीजींसारख्या नेतृत्वानं त्या ठिकाणी अतिशय हळुवारपणानं कुठलीही दंगल नव्हता, कुठलाही वाद नव्हता, सुप्रीम न्यायालयीन व्यवस्थेवरती विश्वास ठेवून दोन्ही ठिकाणी योग्य निर्णय करून प्रभू श्रीरामाचं जगाला हेवा वाटेल असं सुंदर मंदिर त्या ठिकाणी आपल्या अयोध्येमध्ये उभं राहिलं आणि त्याचं लोकार्पण त्या ठिकाणी झालं. पहिला टप्पा झाला. आपल्या आंबेगाव तालुक्यातले अनेक लोक या ठिकाणी डॉक्टर आहेत, संदीप भाऊ आहेत, संजीव भाऊ आहेत, त्यांनी अनेक शेकडो लोक प्रभू श्रीरामाचं दर्शन घ्यायला अयोध्येला जाऊन आले. ज्या वेळेला आमचे आई वडील एकदा जाऊन आले ते मला सांगत होते की आम्ही अयोध्येमध्ये गेलो पण आमचा राम कुठं बसला होता, तर ताडपत्रीच्या एका खोलीमध्ये रामाची मूर्ती होती. आमचा आम्हाला लाज वाटत होती की प्रभू श्रीराम आमच्या अंतःकरणामध्ये आहे. लहान मुलांना आम्ही रामकृष्णाच्या गोष्टी सांगून मोठं केलं, पण आमच्या रामाला हक्काचं मंदिर नव्हतं. हा मोठा प्रश्न. लोक म्हणायचे हे फक्त भाजपवाले रामाच्या मंदिराचा विषय घेऊन फक्त निवडणुकीला उपयोग करतात. मोदींनी सांगितलं असं नाहीये, प्रश्न सुटला, विषय संपला, नवीन प्रश्न आता आम्हाला हातात घ्यायचा आहे, नवीन प्रश्न आम्हाला सोडवायचा आहे. आणि म्हणून मोदीजींच्या नेतृत्वाचं हे वैशिष्ट्य आहे की त्यांनी प्रश्नाचा उपयोग मतं मिळवण्यासाठी केला नाही, सोडवण्यासाठी केला. आणि म्हणून मोदींचं नेतृत्व इतरांपेक्षा वेगळं आहे. आता जगामध्ये मोदीजी फिरतायत, लोक बऱ्याच वेळा टीका करतायत की हा माणूस सगळ्या जगामध्ये फिरतोय, एवढा खर्च होतोय. आपला देश प्रचंड मोठा आहे, अब्जावधी रुपयाचं आपलं बजेट आहे. आणि ज्या वेळेला जगामध्ये आज ज्यावेळी भारत पाकची युद्धाची परिस्थिती निर्माण झाली, ज्यावेळी आमचं युद्ध सुरू झालं, आज जागतिक पातळीवरती तिसऱ्या युद्धाची त्यावेळी महायुद्धाची चर्चा होते, त्यावेळेला मग आमचा भारत कुठं, आमच्या भारताचे मित्र कोण, आम्हाला संरक्षण त्या ठिकाणी साहित्य कोण पुरवणार, टेक्नॉलॉजी आम्हाला कोण देणार, त्यावेळेला मग आपल्याला आठवतं की मोदींचे दौरे यशस्वी झालेले आहेत, मोदीजींनी याच्यामध्ये यशस्वी प्रयत्न केलेला आहे. आजच त्या ठिकाणी माहिती आली की रशिया फार मोठी तंत्रज्ञान टेक्नॉलॉजी भारताला संरक्षण विषय देत आहे. याचं कारण काय, तर आमचे पंतप्रधान त्या ठिकाणी जात आहेत, नुसते भारतीयांना भेटत नाही, नुसत्या सभा करत नाही, तर भारताची भूमिका ही शांततेची आहे, भारताची भूमिका ही समापचाराची आहे, भारताला युद्ध नको आहे, परंतु जर आमच्या अंगावर कोणी आला तर आम्ही सहन करणार नाही. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं, तुम्ही गोळी मारली तर मी थांबणार नाही, आप गोली चलाओगे तो हम गोला चलाएंगे. आणि म्हणून त्या ठिकाणी पाकिस्तानला सरळ करण्याचं काम मोदीजींनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून चायना आज आमच्या अंगावर येत नाही, पाकिस्तानला त्या ठिकाणी आपण जागेवर आणलेलं आहे. शेवटी देशाचा पंतप्रधान करखर असला पाहिजे, ताकदीचा असला पाहिजे, हिमतीचा असला पाहिजे, त्याच्याकडे दूरदृष्टी असलीच पाहिजे, परंतु निर्णय घेण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये असलं पाहिजे. आणि म्हणून मोदीजीमध्ये आपल्याला ते सामर्थ्य पाहायला मिळतं. मी त्यांच्या सगळ्या योजना तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही जाणकार आहात, इंटरनेटवरती टाकल्या की केंद्राच्या सगळ्या योजना आम्हाला मिळतात, परंतु त्या योजनांची फलश्रुती काय, त्या योजनांमुळे लोकांच्या आयुष्यात काय बदल झाले, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये मी आपल्या सगळ्या बुद्धिवंतांना विनंती करेल की मोदीजींचं कार्य, त्याच्याबद्दल ज्या क्लिप आल्या आहेत, युट्यूबला आलेल्या आहेत, फेसबुकला आलेल्या आहेत, त्यांची सगळी माहिती आलेली आहे, पुस्तिका आलेली आहे. आपण देखील या सगळ्या त्यांच्या योजना, त्यांनी घेतलेले निर्णय, त्यांनी घडवलेले बदल हे जरूर आपण वाचले पाहिजे. चांगल्या सूचना असेल ते केल्या पाहिजे. इथं देखील आता संयोजकांनी फॉर्म केला की तुमचं काय असेल तर माहिती कळवा. ज्या वेळेला सामान्य कार्यकर्ता देखील, तो भाजपचा असू नाही तर सामान्य शेतकरी असू दे, तो ज्यावेळी एखादी सूचना करतो त्यावेळी ती सूचना दिल्लीपर्यंत जाते. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटायचं, आज मला भास्कर पेरे पाटलांनी क्लिप पाठवली, मन की बात मध्ये त्या ठिकाणी मोदीजींनी आज पाटोद्याचा त्या ठिकाणी ग्रामीण विकासाच्या कामाचा उल्लेख केला. एक माणूस बघा, आकाशवाणीचं महत्व संपलेलं होतं, रेडिओचं महत्व संपलेलं होतं, त्या ठिकाणी मोदीजींनी सुरू केलं मन की बात. आज रेडिओवर ते बोलतायत आणि सगळे आपल्या भारतातले सगळे रचनात्मक आणि विकासाचे विषय मांडतायत, सामान्य सामान्य माणसाला त्या ठिकाणी न्याय देत आहे. पद्मश्री आणि पद्मभूषणच्या निमित्तानं आपण पाहिलेलं आहे की पूर्वी शिफारस लागायची राज्याची, मग खासदार जवळचा असेल तर पद्मश्री, मंत्री जवळचा असेल तर त्या ठिकाणी पुरस्कार मिळणार. हे काढून टाकलं, शिफारसच काढून टाकली राज्याची, शिफारसीची आवश्यकता ठेवलीच नाही. त्यांना कुठे मीडियाद्वारे माहिती मिळाली आणि दिल्लीमध्ये यादी तयार झाली की सरकार त्यांच्यापर्यंत जातं आणि त्यांची फाईल तयार करून घेतं. कितीतरी गोरगरीब माणसं, म्हणून त्या ठिकाणी आमच्या पोरेबाईंसारख्या बियाणांवरती काम करणाऱ्या एका महिलेला देखील पुरस्कार मिळाला. कित्येक उदाहरणं तुम्ही काढून बघा की ज्यांच्या आयुष्यात कधी पुरस्कार पोहोचलेच नसते त्या लोकांपर्यंत पुरस्कार पोहोचवण्याचं काम मोदीजींनी केलं. हे त्यांच्या नेतृत्वाचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी असे अनेक क्रांतिकारी निर्णय आहे. या क्रांतिकारी निर्णयाच्या बद्दल आपण जरूर मोदीजींना धन्यवाद दिले पाहिजे. चुकलं तर आपण सूचना केली पाहिजे, आपली भावना मांडली पाहिजे. पण बऱ्याच वेळा दुर्दैवानं आपण पाहतो की आपल्या देशाचे पंतप्रधान एवढ्या मोठ्या पद पदावर असलेला व्यक्ती, सोशल मीडियाची तुमची प्रतिक्रिया, तुमचा जर एखादा फ्रेंड लंडनमध्ये असेल, अमेरिकेमध्ये असेल तर तो प्रतिक्रिया तिथं पाहतोय. आणि आमच्यातले अनेक विरोधी पक्षाचे लोक, अनेक लोक टीकाकार इतक्या असभ्य भाषेमध्ये प्रतिक्रिया देत असतात, असभ्य भाषेत बोलत असतात. जगामध्ये ते पाहिलं जातं. पंतप्रधान कुठल्याही पक्षाचा असू दे, तो आमचा नेता आहे, राष्ट्राचा प्रमुख आहे, त्याच्याबद्दल आम्हाला आदर असला पाहिजे. त्यांचं काय चुकलं असेल तर आम्ही त्यांना खाजगी पत्राद्वारे, मेलद्वारे कळवलं पाहिजे. परंतु भाषा कुठली वापरतायत दुर्दैवानं आपल्या देशामध्ये होत आहे. कुठल्याही पक्षाचा नेता असू दे, आपण आज सोशल मीडिया हा जगव्यापी झालेला आहे. जगामध्ये तुम्ही मांडलेली भूमिका जग त्या ठिकाणी पाहत आहे आणि म्हणून आम्ही जो भूमिका मांडू त्या भूमिका त्या ठिकाणी योग्य असल्या पाहिजे, देश आमच्या देशाच्या हिताच्या असल्या पाहिजे, हा प्रयत्न त्या ठिकाणी केला पाहिजे. खरं तर योजनासारख्या योजना सगळ्या सांगायला गेलो तर मी एक पुस्तक पण त्याच्यावर केलं, योजना आणि त्याचे फॉर्म, योजना आणि त्याचे फॉर्म सगळ्या कार्यकर्त्यांना दिले. पण बऱ्याच वेळेला मी कार्यकर्त्यांना फक्त जेवढे आमचे पदाधिकारी आहेत त्यांना मला विनंती करायची आहे, मोदीजींच्या कार्याचं आपण किती कौतुक केलं तर मोदीजी त्याच्यामुळे मोठे छोटे होणार नाही. एकदा खासदारांची त्यांनी बैठक घेतली आणि अशाच प्रकारे बैठक असल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्हाला माझी योजना कोणती आवडली, किंबहुना तुमच्या निवडणुकीवर परिणाम करणारी योजना कोणती, किंवा तुम्ही विजयी कसे झाले. तर खासदार लोकांना मोदीजी बसले म्हणून सगळे मोदींचं कौतुक करायला लागले, नाही तुमचं भाषण छान झालं, तुम्ही पाहिलं, तुम्हाला लोक मानतात, तुमच्यामुळे मतं मिळाली. त्याने मला हे अपेक्षित नाही आहे, माझं कौतुक नका करू तुम्ही, माझी कोणती योजना लोकांना आवडली आणि कोणती योजना आवडली नाही मला त्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया त्या ठिकाणी हवी आहे. आणि मग खासदार ज्यावेळी एक त्यांनी मांडलं की मला वयोश्री योजना जी आहे, जी ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना आहे, तिचा मला फायदा झाला, ती योजना इफेक्टिव्ह आहे, त्यावेळी त्यांनी सांगितलं मला हे अपेक्षित आहे, मला माझ्या योजनांवर काम करायचं आहे, मला सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया लोकप्रतिनिधी तुमच्याकडे हव्या आहेत, नुसतं माझं कौतुक करू नका. आणि म्हणून मोदीजींचे कार्यक्रम बघा, त्यांची भाषणं तुम्ही बघा, मुद्द्यावर आहे, कामावर आहे, पाल्ला लावणं हे त्यांच्याकडे विषय नाही. आणि म्हणून एका बाजूला आमच्या संतांचा ते सन्मान करतायत, एका बाजूला हिंदू धार्मिक सांस्कृतिक परंपरा आमची जपतायत, दुसऱ्या बाजूला विज्ञान घेऊन ते पुढे चाललेले आहेत, देश त्या ठिकाणी सुरक्षित करतायत. आणि म्हणून अशा प्रकारचा एक कणखर, गतिमान, पारदर्शी पंतप्रधान आमच्या देशाला लाभलेला आहे. त्यांना शुभेच्छा देताना, त्यांना धन्यवाद मोदीजी म्हणत असताना फक्त बॅनर लावून भाषण करून त्यांचं अभिनंदन करून उपयोग नाही. तर आपल्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी ज्यांनी ज्याची आर्थिक स्थिती चांगली आहे, ज्याला असं वाटतं मला समाजासाठी काहीतरी काम करायचं आहे, त्यांनी मोदीजींची एक योजना एखाद्या गरीब वंचित माणसाला दिली पाहिजे. ते धन्यवाद मोदीजी आहे. पत्र लिहून, घोषणा देऊन, बॅनर लावून धन्यवाद मोदीजी हे मोदीजींना अपेक्षितच नाहीये. जो गरजवंत आहे, ज्याच्यापर्यंत कुणी गेलंच नाही, ज्याला कुणी फाईल करत नाही, ज्याचा उत्पन्न दाखला कुणी काढत नाही, अशा एका माणसाला जरी आम्ही योजना दिली तरी त्या ठिकाणी मोदीजींना त्याच्यातून शुभेच्छा मिळतील. आणि म्हणून आमच्या पक्षाची भूमिका आहे, कार्यकर्त्यांना हे अपील मी या निमित्तानं करतो की मोदीजींना धन्यवाद देत असताना मोदीजींच्या यादी योजनांची घेऊन बसा आणि माझ्या वस्तीमध्ये, माझ्या नगरामध्ये, माझ्या वॉर्डमध्ये याच्यातून कोण वंचित राहिलेला आहे, ज्याच्यामुळे तो बीपीएल मधून एपीएल मध्ये येईल, त्याचं दरडोई उत्पन्न वाढेल, त्याला शिक्षणाच्या संधी मिळतील आणि तो जीवनाच्या विविध क्षेत्रात प्रगती करेल, याच्यासाठी त्याला काय देता येईल. मुख्यमंत्री सहायता निधी आम्हाला फक्त आम्ही काही ठराविक लोकांची वाचतो, प्रधानमंत्री सहाय्यता निधी आम्ही काही ठराविक लोकांची वाचतो, एखाद्या लोकांची success story make in India असेल, स्टार्टअप इंडिया असेल मध्ये काही ठराविक लोक स्टोरी वाचतो, मुद्रा योजनेच्या काही ठराविक स्टोरी आम्हाला मिळतात. पण जनरल लोकांना ह्या योजना देण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांनी आणि जे जे लोक समाजामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचे असू देत, कुठल्याही पदावर असू दे, वकील असू दे, डॉक्टर असू देत, व्यापारी असू दे, जीवनाच्या कुठल्याही क्षेत्रातले असू देत, तुमच्या ज्ञानाचा, अनुभवाचा, कौशल्याचा, मोठेपणाचा उपयोग हा छोट्या माणसासाठी करायला हवा.
मोठी माणसं ज्यावेळी छोटी होतात त्यावेळी छोट्या माणसाचं आयुष्य बदलून जातं. आणि त्याच्यासाठी मोदीजींना धन्यवाद देण्यासाठी आपण एक संकल्प करूया की मी एक तरी माणसाला, एका तरी व्यक्तीला, एका तरी दारिद्र्यरेषेखाली माणसाला बीपीएल मधून एपीएल मध्ये येण्यासाठी काम करेल, त्याच्यासाठी मोदींची योजना राबवेल. अशाच प्रकारचा संकल्प आपण या निमित्तानं करूया. मला माहिती आहे खूप वेळ तुम्ही बसलेला आहात, मी अजूनही अर्धा तास बोलू शकतो. मला प्राध्यापक व्हायचं होतं, होता आलं नाही, पण यशदामध्ये डी के साहेब मी एक तास बोलतो, अर्धा तास माझं प्रेझेंटेशन असतं, पुन्हा अर्धा चर्चा असते, त्यामुळे मी अजून तासभरही तुमच्याशी बोलू शकतो. पण शेवटी श्रोत्यांचा वेळेची देखील किंमत असते. खूप वेळ तुम्ही बसलेला आहात, मला याला उशीर झालेला आहे, मी दिलगिरी व्यक्त करतो. डॉक्टर जयसिंगराव, संजयराव, संदीप मला सतत फोन करत होते, परंतु जेवढ्या कमी वेळात येता येईल तेवढं मी येण्याचा प्रयत्न केला, कारण सगळी वेळ अमूल्य असणारी माणसं आहेत, दिवसभर आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये कर्तव्य काम करणारी माणसं आहेत आणि त्यांच्या वेळेला महत्व आहे. आणि म्हणून मी एकच उदाहरण तुम्हाला सांगतो की मोदीजींना एक इंटरव्ह्यू पत्रकारांनी घेतला होता आणि त्या पत्रकाराचा इंटरव्ह्यू चालू असताना त्यांनी विचारलं की तुम्ही एखाद्या व्यक्तीला एक मिनिटासाठी भेटता, पण त्याला असं वाटतं की मोदीजी मला खूप वेळा भेटले आणि तो तुमचा फॅन होऊन जातो, तो तुमचा होऊन जातो, तुमच्याकडे असं काय कौशल्य आहे? त्यांनी एकच उदाहरण सांगितलं, ते म्हणे असं काही नाही, मी एखाद्या व्यक्तीला जर दोन मिनिटं दिली असतील, पाच मिनिटं दिली असतील, तर मी तेवढाच वेळ देतो, त्याच वेळेला उपस्थित राहतो आणि मी त्याला क्वालिटी टाइम देतो. मोबाईल आला इकडे बघ, फोन आला तिकडे बघ, उठून तिकडे जा, आणि तो माणूस बिचारा समोर येऊन बसलाय असं नाही, त्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याला असं वाटतं की हे माझ्यासाठीच आहे. मोदीजी मला ज्या वेळेला आमच्याकडे जी कंपनीला आले आणि अर्धा मिनिटासाठी भेटले असतील, पण त्याने हातात हात दिला, नुसतं नाव विचारलं, पण डोळ्यात डोळे घालून ते असं बोलले की आम्हाला वाटलं आम्ही मोदीजीला किती वेळा भेटलोय. क्वालिटी टाइम माणसाला दिला पाहिजे, जो आपल्यासाठी आला त्याच्यासाठीच आपण वेळ दिला पाहिजे. हे आपल्याला बऱ्याच वेळा तुम्हाला मला जमत नाही. हे मोदीजींनी त्यांच्या कामाचं वैशिष्ट्य सांगितले की क्वालिटी टाइम, गुणवत्तेचा टाइम त्या व्यक्तीला देतो आणि म्हणून तो माणूस माझा होऊन जातो. एवढंच एक उदाहरण आपल्याला सांगतो, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.